म्हणा की ज्ञानोबा माऊली. मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. 2 दिवसापूर्वीच संत सोपानकाका महाराज यांच्या पालखीचा मुक्काम निंबूत येथे झाला आणि पालखी मार्गस्थ झाली आणि आज प्रतिदिंडी स्वरूपात प्राथमिक शाळा असेल किंवा बा.सा.काकडे महाविद्यालय असेल, या शाळेच्या वतीने प्रतिदिंडीचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील प्रतिदिंडी या ठिकाणी काढलेली आहे. नक्की काय संदेश दिला जातो या दिंडीच्या माध्यमातून, हे आपण शिक्षकांकडून जाणून घेणार आहोत. मॅडम नमस्ते, एम न्यूज मराठीमध्ये स्वागत आहे तुमचं. नक्की या दिंडीच्या माध्यमातून काय संदेश दिला जातो?
नमस्कार. ही जी दिंडीची परंपरा आहे ही मागील 7 वर्षापासून आम्ही चालू केलेली आहे. या परंपरेमागे असा उद्देश आहे की विद्यार्थ्यांना पर्यावरण पूरक उपक्रम, त्याचबरोबर नवभारत साक्षरता अभियानांतर्गत काही साक्षरतेचे संदेश या ठिकाणी दिले जातात आणि आपली वारकरी संप्रदायाची जी परंपरा आहे ती विद्यार्थ्यांना शालेय जीवनापासूनच ज्ञात व्हावी यासाठी शाळेचे प्रयत्न असतात.
प्राथमिक शाळेचे शिक्षक आहेत, काय सांगाल सर, या दिंडीच्या माध्यमातून कुठल्या प्रकारचा संदेश दिला जातो?
या दिंडीच्या माध्यमातून किंवा या वारीच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर एक भक्तिमय वातावरण असतं. आत्ताच मॅडमने सांगितल्याप्रमाणे एक भक्ती सांस्कृतिक वातावरण आपल्या विद्यार्थ्यामध्ये लहानपणापासून रुजलं जावं. त्याचबरोबर आम्ही स्वच्छतेचे संदेश असतील, पर्यावरणाचे संदेश असतील किंवा हरितवारी हा सारखा उपक्रम असेल, हा उपक्रम या वारीच्या निमित्तानं आम्ही घेऊन पूर्ण गावभर ही दिंडी काढत आहोत.
महाराष्ट्राची परंपरा ही आपल्या खरं तर सांस्कृतिक परंपरा ही जोपासण्याचं काम या शाळेच्या माध्यमातून केलं जातंय. मॅडम, काय सांगाल, एक परंपरा जोपासण्याचं काम तुम्ही करताय?
आपल्या लोकप्रिय अशी परंपरा आहे वारकरी संप्रदायाची. याची आपल्या विद्यार्थ्यांना लहानपणापासूनच ओळख व्हावी आणि गावकऱ्यांना त्यामार्फत, विद्यार्थ्यांमार्फत साक्षरतेचा संदेश आणि झाडे लावण्याचा संदेश आम्ही आपल्या जिल्हा परिषद शाळा निंबूत यांच्यातर्फे दिला जातो.
शिका, संघटित व्हा, संघर्ष करा अशा आशयाचे फलक असतील किंवा शिक्षण हे महत्त्वाचं आहे, अशा अनेक गोष्टी या वारीच्या माध्यमातून आपल्याला दिल्या जात आहेत. पाणी अडवा, पाणी जिरवा. काय सांगाल मॅडम, कशा प्रकारे दिंडीचं स्वरूप आहे?
दिंडीचं स्वरूप यामधून आम्ही लोकांना पाणी अडवा, पाणी जिरवा, मोबाईलचा वापर कमी करा आणि मुलांच्या शिक्षणाकडे जास्त लक्ष द्या, या अशा स्वरूपाचा संदेश देत आहोत.
खरं तर अतिशय सुंदर पद्धतीचे संदेश या दिंडीच्या माध्यमातून दिला जातोय. मोबाईल हा जितका आवश्यक आहे तितकाच त्याचे धोके देखील आहेत. मोबाईल टाळा, पाणी अडवा, पाणी जिरवा असे विविध प्रकारचे संदेश या दिंडीच्या माध्यमातून दिले जात आहेत. आपण पाहू शकता, फलक आहेत मुलांच्या हातात, त्या फलकांवरती लिहिलेलं आहे, सुख समृद्धीचा झरा, शिक्षण हाच आयुष्याचा मार्ग खरा.